मित्रांनो राम राम. काल आपण सर्वांनी एक्झिट पोल पाहिले असन, जवळजवळ सगळ्या एकोणतीस महानगरपालिकेच्या. आता मीडिया किंवा हिंदी मीडिया म्हणा, मराठी मीडिया म्हणा, यांना मुंबई सोडून दुसरं काही दिसत नाही. त्यांनी पुणे, ठाणे आणि मुंबई एवढ्यापुरतंच दाखवलं, पण ज्या एकोणतीस महानगरपालिका आहे, औरंगाबादची पण चर्चा विशेषतः झाली नाही. सगळ्यात जास्त चर्चा झाली ती महानगरपालिकेची, आणि त्याला कारण पण आहे मित्रांनो. मीडियाने जो काय ठाकरे ब्रँडचा फुगा फुगवला होता आणि लो विधानसभेच्या निवडणुकीनंतर ठाकरे बंधू हे ठाकरे उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाचं काय होईल, त्यांना दहा जागा महानगर मा बी एम सीमध्ये आमदारकीच्या मिळाल्या होत्या, इतर अख्ख्या महाराष्ट्रात फक्त दहा मिळाल्या होत्या. त्यामुळं इतर महाराष्ट्रांत तर उद्धव ठाकरेंचं वर्चस्व जवळजवळ संपुष्टात आलेलं होतं आणि जे काय राहिलं ते <clears throat> मुंबईमध्ये दहा जागा, जवळजवळ म्हणजे पन्नास टक्के जागा एकट्या मुंबईमधून आलेल्या होत्या. त्यामुळे सगळ्यांची चर्चा होती आणि त्यात मीडियाने जास्त फुगा फुगवलेला होता की त्यात दोन बंधू, दोन ठाकरे बंधू एकत्र आले आणि ते ठाकरे बंधू दोघं एकत्र येऊन भाजपाला किंवा महायुतीला धोबी पछाड देतील, अशी जी काय मीडियाची म्हणा किंवा वेगवेगळ्या पत्रकारांची म्हणा किंवा जे यूट्यूबर्स विश्लेषक आहे, राजकीय विश्लेषक, बुद्धिमंत, काय ती गँग वगैरे वगैरे नाही का, निर्भय बनो गँग, या सगळ्यांना वाटत होतं आपण तर काय भाजपाला किंवा महायुतीला हरू शकत नाही, परंतु दोन ठाकरे बंधू एकत्र आले आणि त्यांनी प्रचाराचा झंझावात केला तर आपली जी काय इच्छा आहे ह्या लोकांची, तथाकथित बुद्धिमंतांची, ती इच्छा पूर्ण होईल असं वाटत होतं मित्रांनो. परंतु या सगळ्या कालच्या जे काय निवडणुका झाल्या काल आणि सोशल जे एक्झिट पोल यायला लागले त्याच्यातून सध्या तरी हा फुगा फुटलेला दिसतो असं वाटतं मित्रांनो. आता काय होईल काय नाही हे आपण आज आज दहा नंतर ज्या काही निवडणुकाचं मतमोजणी होईल त्यात कळेल आपल्याला. तर ह्याच थो चर्चेवर थोडीशी आपण मुद्द्यावर थोडीशी चर्चा करू मित्रांनो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, महानगरपालिकेचे मतदान होऊन त्याचे एक्झिट पोल जवळजवळ सगळीकडे आले आणि एक दोन महानगरपालिका सोडल्या तर जवळजवळ सगळीकडं महायुतीचा झेंडा गाडलेला त्यांनी आपण बघतो. मुंबई मुंबईमध्ये महायुतीला जवळजवळ एकशे एकतीस ते एकशे सत्तावन्न जागाच्या एकशे तीस ते एकशे एक्कावन्न जागा त्यांनी अपेक्षित केलेल्या आहे एक्झिट पोलनुसार, वेगवेगळ्या सर्वेनुसार. काहींनी एकशे सतरा केलेले, काहींनी एकशे पंधरा केलेले, परंतु त्याचा <clears throat> मध्या जर काढला तर सरासरी एकशे पस्तीस एकशे चाळीस जागा शिंदे शिवसेनेची शिंदे गट आणि भाजप मिळून त्यांचे नगरसेवक निवडून येऊ शकता. म्हणजे जे काय ठाकरे ब्रँड, मराठी महापौर या सगळ्यांचा बोजवारा उडालेला आपण एक्झिट पोलनुसार तरी म्हणू शकतो मित्रांनो. आणि अनेक विश्लेषकांनी ते सांगितलं की भाजपाचा महापौर बसेल.
तर परत चर्चा सुरू झाली की मराठी महापौर होईल का, मराठी हे होईल का. मला एक विशेष वाटतं मित्रांनो, मराठी मराठी म्हणतात म्हणजे ठाकरे बंधूंना मराठीचा काय ठेका दिलेले कोणी? अहो पूर्ण मुंबई म्हणजे महाराष्ट्रात मुं मराठी आहे ना, मुंबई पण महारा मराठीचे. आता भाजप पूर्ण राष्ट्रीय पक्ष असल्यामुळं त्यांच्यात अनेक परप्रांतीय लोक म्हणा किंवा वेगवेगळे लोक आहे, त्याला नाकारता येत नाही. आणि ठाकरे बंधूंनी सुद्धा शंभर टक्के मराठीचे उमेदवार दिले असे नाही, तर त्यांनी शंभर टक्के मराठीचे उमेदवार दिले असते ते फायर आजी बाहेर गेले नसत्या. अनेक लोक ते गंभीर म्हणून त्यां ते बाहेर गेले नसते. कितीतरी लोकांनी उद्धव ठाकरे साहेबांची साथ सोडली, मनसेच्या नेत्यांची मनसेच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा साथ सोडलेली त्यांची, त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं. म्हणजे मराठी मराठी जरी त्यांनी आपण काय म्हणतो हेका धरला तरीसुद्धा मतदारांनी त्यांचं काय ऐकलं नाही. आणि जे काही सर्वे आले वेगवेगळे टक्केवारीचे, कोणत्या याच्यातून किती टक्के मतं पडले, त्यात सगळ्या पक्षांनी जवळजवळ सारखे मतं भाजप आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या सेनेला दिलेले आपण बघितले असेल मित्रांनो. म्हणजे एकंदरीत उद्धव ठाकरे साहेब किंवा ठाकरे बंधूंनी जो काय मराठीवर दावा ठोकला होता, आम्ही म्हणजेच मराठी, आमचा पक्ष म्हणजेच मराठीचा पक्ष, आमचा उमेदवार म्हणजेच मराठीची अस्मिता वगैरे वगैरे, तो सगळा फुगा ह्या कालच्या एक्झिट पोलनी धुळीस मिळवलेला वाटतो मित्रांनो. आणि त्यात शिक्कामोर्तब होणार आहे, दगडावरची रेग आहे, काळ्या दगडावरची पांढरी रेग जे म्हणतो आपण ते मित्रांनो. यांनी किती जरी फुगा फुगवला फुगवला आणि वेगवेगळ्या विश्लेषकांनी सांगितलं कशा प्रकारे ठाकरे बंधू वरचढ चढणारे, आणि राजसाहेब फक्त बोलतात चांगलं. आणि आता त्यांचं पण त्यांनी विचार करा मित्रांनो, त्यांची भूमिका कोणती स्थिर नाही. कधी मोदींची गुणगान करतात, कधी फड कधी फडणवीसचे गुणगान करतात, कधी शिंदे साहेबांचे गुणगान करतात, कधी राणे साहेबांचे गुणगान करतात. आपण बघितलं असेल विधानसभेच्या निवडणुकीमुळे. म्हणून जनता माझ्यामध्ये त्यांना सिरियसली घ्यायचं सोडून दिलेलं आहे. आणि त्यात <clears throat> जशी त्यांनी प्रयागराजच्या म्हणजे तीर्थ जे काय महाकुंभ झालं त्याच्यावर त्या पाण्यावर त्यांनी टिंगल उडवली होती, बरोबर आहे की नाही? आपण बघितलं असेल ती किती गलिच्छ टिंगल केली होती ती. आणि तेव्हापासूनच वाटलं होतं की राजसाहेब आता थोडं थोडं सेक्युलरिझमच्या नादी लागलेले दिसतात. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की ते तिकडं झुकलेले आपण बघितलं असेल, उद्धव आणि राजांचे एकीकरण झालं. वीस वर्षापासून जी काही फुगा फुगवला होता की वीस वर्षानंतर एकत्र आले आणि मराठीचं कल्याण होणार आहे, परंतु मराठीचं कल्याण होण्यासाठी ते वेगळे झालेले होते का, ह्याविषयी कोणी बोलत नाही मित्रांनो. कोणताही पत्रकार त्यांना प्रश्न विचारत नाही का तुम्ही जर मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले तर वाहिली का झाले होते, तुम्ही विभक्त का झाले होते?
तुमच्यात मतभेद निर्माण का झाले होते हा प्रश्न कोणी विचारत नाही. असं मित्रांनो, आता ते सगळ्या जुन्या गोष्टी झाल्या. आज निवडणुकाचा निकाल लागणार आहे आणि या निकालामध्ये निकालामध्ये सुद्धा ठाकरे ब्रँडचा बँड वाजणार असं वाटतं मित्रांनो. एकंदरीत जे काही सध्याचं विश्लेषण चालू आहे म्हणजे एक्झिट पोल विषयी सगळ्या विश्लेषकांचं, त्याच्यातून तरी असं जाणवतं की ठाकरे म्हणजे ठाकरे ब्रँडला पन पन्नास ते साठ सत्तरच्या आसपास त्यांची जागा येणार नाही, त्यांच्या सीटा दोन्ही पक्ष मिळून, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मिळून. राज ठाकरे साहेबांचं तर <clears throat> अवघ्या सहा सात जागेवरच त्यांची बोळवण होऊ शकते एक्झिट पोलनुसार. आता येणारा काल काळ ठरवणार. आता सगळ्यात आता ते राहुल कुलकर्णीचं विश्लेषण ऐकलं मित्रांनो, हे लोक इतके यांच्या प्रेमात पडलेले आहेत काय ते काय एकोणतीस जागावर सीटं दिले नाही म्हणे, म्हणजे काँग्रेस आणि वंचित आघाडी म्हणजे प्रकाश आंबेडकरने एकोणतीस जागावर उमेदवारच दिले नाही आणि त्यावर खरी लढत आहे म्हणे, तिथं ठरणार आहे खरं. म्हणजे त्या एकोणतीसपैकी किती जागा उद्धव ठाकरेंना मिळतात आणि किती जागा महायुतीला म्हणजे भाजपाला मिळतात. ते जर उद्धव ठाकरे साहेबांना जास्त जर मिळाले तर तिथं मराठीचा विजय होणार आहे म्हणून असं त्यांनी एक नवीनच हे केलं, ते पण असू शकतं. पण मागच्या निवडणुकीमध्ये पंधरा जागा भाजपाला मिळा सतरा जागा पंधरा जागा उद्धव ठाकरेंना मिळाल्या होत्या आणि अठरा जागा भाजपाला मिळाल्या होत्या. तेरा जागा सॉरी पंधरा जागा भाजपाला पंधरा जागा उद्धव ठाकरे साहेबांना आणि तेरा जागा भाजपाला त्या एकोणतीसपैकी मिळाल्या होत्या, एक वेगळ्या पक्षाला मिळाले होते. म्हणजे तिथंसुद्धा भाजपा आणि उद्धव ठाकरे साहेब सारखेच निवडून आलेले होते त्या काळात पण सतरा साली. आता तर भाजपाचा वारू चौखर उधळलेला आहे आणि अनेक यांच्यातले अनेक नेते तिकडे गेलेले, म्हणजे भाजपसुद्धा सामदाम दंड भेट करून उद्धव ठाकरे साहेबांना नमवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे मित्रांनो. ज्या ज्या प्रकारे एकोणावीस साली उद्धव ठाकरे साहेबांनी भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसला त्याचं दुःख आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या टीका टिप्पणी अगदी आर एस एस म्हणा किंवा सगळ्यांवर जे काही वाईट प्रकारच्या गलिच्छ भाषेत ह्या लोकांनी टीका केलेल्या आहे त्याचं उत्तर देण्यासाठी त्यांना राजकारणातून राजकारणातून कोणी संपत नाही, परंतु त्यांची जे सत्तास्थान आहे मुंबई विशेषतः मुंबई ही सोन्याची कोंबडी आहे म्हणतात, तिथूनच त्यांना बेदखल केलं तर पुढचं राजकीय भविष्य त्यांचं खडतर होणार आहे. त्या दृष्टीनं सगळ्या गोष्टी भाजपने अवलंबलेल्या आहे. म्हणजे शिंदे साहेबांना तर फोडलंच, म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांनी अवलंबल्या, सामदाम दंडभेद सगळ्या गोष्टी आवरून भा उद्धव ठाकरे साहेबांना हे करायचं आहे. त्यात त्यांनी रडारड सुरू केली, काही शाही पुसली जाते, अमकं पुसली जाते. तीच शाही दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत पण होती, त्यांना तर त्यावेळेस तर जादा सीटं आलेली होती. म्हणजे आपण पराभव होत दिसत असताना ह्याच्या काय वेगवेगळ्या क्लुप्त्या काढतात त्या आता जुन्या झालेल्या आहे मित्रांनो. परंतु आजच्या ज्या काही एक्झिट पोलनुसार यांचा बँड वाजणार, ठाकरे ब्रँड चा बोजवारा वाढणार असं वाजणार असं वाटतं मित्रांनो. आणि मराठी महापौर मराठी महापौर मराठीच होणार, परंतु ठा तो ठाकरे बंधूंचा होणार नाही तर महायुतीचा होईल असं एक्झिट पोलनुसार वाटतं मित्रांनो. आपल्याला काय वाटतं त्या ह्या सगळ्या एक्झिट पोलविषयी आपण व्यक्त होऊ शकता. विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.